तुम्ही जेव्हा तुमच्या बायकोसोबत शरीर सुख घेताय तेव्हा एकांतात घेताय, चार भिंतीच्या आतमध्ये घेताय का बोलवताय की सासूबाई किंवा सासरे पाटील या हो, मी आता माझ्या बायकोसोबत हे करणार आहे? किंवा तुम्ही तुमच्या आईबापाला बोलवताय का की आई बाबा या हो, मी आता माझ्या बायकोसोबत हे करणार आहे? किंवा भावाला का बहिणीला बोलवताय का? नाही ना, चार भिंतीच्या आतच करताय ना. मग जर तुमच्या नवरा बायकोत काही वाद तणाव झाला तर मग तुम्ही तुमच्या आईबापाला का सांगताय किंवा तुमच्या भावाला बहिणीला का सांगताय किंवा तिच्या आईबापाला फोन करून का सांगताय? कारण भांडणाची सुरुवात कुठून झाली ही तुम्हाला माहीत असती. जसं बायकोसोबतच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही चार भिंतीच्या आत करताय, तसं तुमच्या नवरा बायकोत झालेले प्रॉब्लेम भांडणंही तुम्ही चार भिंतीच्या आत मिटवू शकताय. आणि यामुळं जगतमाशा होत नसतो. कारण विषय काय होतो, तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगचाल की बाबा असं असं माझ्या आज बायकोसोबत भांडण झाले, माझी बायको असं म्हणली, तिची जीभ लई चुरचूर चालायली, मला वाकडं बोलायली, हे झालं ते झालं. पण भांडणाची खरी सुरुवात कुठून झाली हे फक्त तुमच्या नवरा बायकोला माहीत असती. आणि मग विषय काय होतो, समजा तुम्ही तुमच्या आईबापाला सांगितले की माझ्या बायकोचं असं भांडण झालं तसं भांडण झालं, तुम्ही तुमची साईट मांडताय आणि त्या साईटवरून तुम्ही तुमच्या आईबापाचा मुलगा असताय. तुमचे आईबाप सुनाचा काय वार नाहीत घेणार, ते तुमचा काय वार घेऊन सुनाशी भांडणार. आता दुश्मनी कुणाची वाढली? तुमच्या आईबापाची आणि तुमच्या बायकोची. आणि मी हे फक्त पुरुषांसाठीच नाही, महिलांचंही सांगते. काही महिलांचं पण असंच आहे. थोड्या कारणावरून जर नवरा बायकोत भांडण झाले की ती लगेच माहेरी सांगणार, नवरा मला त्रास द्यायला, असं करायला, तसं करायला, शेजारी सांगणार, ह्याला सांगणार, त्याला सांगणार. मग मला सांगा काय होतं? मग आई वडील तुमचं, मुलीचे आई वडील मुलीचाच काय वर घेऊन बोलणार, जावायलाच बोलणार की तुम्ही असं वागायले तसं वागायले, हे झालं ते झालं. मग दुश्मनी कुणाची निर्माण होती? मुलीच्या आई वडिलांची आणि जावाईची. मग आता मला सांगा, नवरा बायको ही शेवटी एक असतात. भांडणं झाले म्हणून ते काय सोडून देतील असं नसतं, शेवटी एक असतात. पण जे पाहुणे रावळे तेढ निर्माण होती किंवा इथं सासूमध्ये सुनमध्ये किंवा सासरेमध्ये सुनमध्ये जे तेढ निर्माण होती, जे दुश्मनी होती, ती कायम डोक्यामध्ये राहते. त्यामुळं नवरा बायकोतले जर भांडणं असले तर आपापसात मिटवा. कारण त्याचा बाहेर पसारा केल्यानं भांडणं कसं असतं, एखादा धागा घेतला आणि तो धागा आहे ती जर गुंताडा होत गेला तर ज्यानं गुंताडा केलाय त्याला माहीत असतं की गुंताडा कुठून झाला, ते चांगल्या प्रकारे सोडू शकतात. पण बाहेरचं प्रत्येक जण येऊन जर त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला तर गाठी जास्त बसत जातात. आणि आपल्या मनाचंही तसंच असतं, एकदा जर दुसऱ्याविषयी मनात गाठी बसल्या ना तर ते कधीच नीट होत नाहीत. म्हणून आत्ताही माझे वाक्य थोडे खटकले असतील पर्सनली बोलले म्हणून, पण वाईट वाटून घेऊ नका. रिअल परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे, मी तुमच्या पुढे मांडलेली आहे. आणि मी सगळे माझे व्हिडिओ ऑफिसलाच काढते, पण महाराजांच्या समोर अशा गोष्टी बोलणं थोडं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बाजूलाच काढला जरा. तर विचार करा ह्या गोष्टीवर. आता मला माहीत आहे काही जण म्हणतील की अरे बापरे काय भाषा किंवा भाषा वगैरे काय नाही, सत्य परिस्थिती आहे ती फक्त सांगते. नवरा बायकोचे जास्त घटस्फोट ह्याच कारणावरून होत आहेत की दोघांमधले भांडण तिसरेकडे जातात आणि तिसरं भांडण सोडवायचं सोडून वाढवत जातं. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबातले जरी असले किंवा तुमचे पाहुणे रावळे जरी असले तरी काही जणाला तुमचं प्रेम खटकत असतं, नवरा बायकोत व्यवस्थित चाललेलं खटकत असतं, तुमचा हसू कधी होईल हे विचार करणारे काही जण असतात. मग ते मिटवायचं सोडून वाढवत जातात. म्हणून नवरा बायकोचे भांडणं हे नवरा बायकोनीच मिटवा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणत आहे आणि ज्याला माझे विचार पटतात त्यांनी सबस्क्राईब करा. बाकीच्यांनी माझ्या चॅनलवर यायची चुकी पण करू नका, कारण वाईट कमेंट आली तर त्याचं उत्तर द्यायलाही मी समर्थ आहे आणि तेही वाईट भाषेतच, कारण शेवटी मी पण गावाकडचीच आहे. तुम्ही जरी मला एसीमध्ये किंवा अशा रूममध्ये बघत असले तरी मी बी काही लई सुशिक्षित आहे असं नाही बरं का. जशाच तसे उत्तर मी देऊ शकते.